नमस्कार मैत्रिणींनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि आपल्या महिलांसाठी तर खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण पैसे कसे कमवायचे यावर नाही, तर पैसे का अडतात, का टिकत नाहीत आणि काही लोकांकडे कसं पैसे सहज येतात, आपण काम करूनही विचार करण्यातच राहतो, यावर मनापासून बोलणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा आधी मनात तयार होतो, मग खिशात येतो. जर मनात गोंधळ असेल तर, भीती असेल तर तुमच्याकडे पैसा असलेलाही कुठे गेलेला आहे किंवा कितीही कमवलं तरी टिकणारच नाही, कारण तुम्ही मनामध्ये तुमच्या पैशाबद्दल भीती बाळगतात. नक्की आहे ना? कारण ज्या मनात पैशाबद्दल भीती आहे तेव्हा पैसाही म्हणतो, हे माणूस मला भीतो, याच्याकडे जाऊन तरी काय करू. उदाहरणार्थ ही आहे Money Psychology. Money Psychology म्हणजे काय, तर पैशाबद्दल आपले विचार, भावना, भीती, सवयी आणि पैशाबद्दल घेतलेला निर्णय. उदाहरण द्यायचं तर आपण खर्च करताना विचार करतो का? बचत करताना अपराधी वाटतं का? स्वतःवर पैसे खर्च करताना काय वाटते तुम्हाला? भीती वाटते? हे सगळं Money Psychology आहे. कारण लहानपणापासूनचं पैशाविषयक एक विचार आपल्या मनामध्ये ठाम बसलेला आहे. पैसे कमवणं खूप अवघड आहे, श्रीमंत लोक वाईट असतात, आपल्यासारखं बायकांना हे जमत नाही. हे वाक्य कळत न कळत तुमच्या मनामध्ये कोरलेले आहे आणि मोठेपणी आपण म्हणतो माझं नशीबच खराब आहे. पण खरं कारण नशीब नाही, तर तुमचे विचार आहेत. त्यासाठी मर्यादा मानसिकता वापरा. मर्यादा मानसिकता म्हणजे काय, तर माझ्याकडून होणार नाही, पैसे कमीच असतात, रिस्क कशाला घ्यायची, लोक काय म्हणतील. ही मानसिकता आपल्याला सुरक्षित वाटते, पण तीच आपल्याकडे पुढे जाण्यापासून थांबवते. मी शिकू शकते, मी बदल करू शकते, माझ्याकडे संधी आहे, मी त्याचं सोनं करू शकते. यालाच तर म्हणतात समृद्ध मानसिकता. समृद्ध मानसिकता म्हणजे लगेच श्रीमंत होणं नाही, तर विश्वास ठेवणं आहे. आणि विश्वास आला की मार्ग नक्की सापडतो. आता खर्च करण्याची मानसिकता कशी असते माहिती आहे का? आपण पैसे कधी खर्च करतो? एकतर आनंदात असतो, एकतर दुःखात, रागात, नाहीतर फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठी. नंतर म्हणतो पैसे कुठे गेले कळालंच नाही. गरज आणि इच्छा यात फरक न कळणं हे आर्थिक अडचणीचं मोठं कारण बनू शकतं. खूप महिलांना वाटतं की सगळं घरासाठीच खर्च करायला पाहिजे, पण स्वतःसाठी बचत करणं हा स्वार्थ नाहीये, तो आत्मसन्मान आहे. जेव्हा महिलेकडे स्वतःची थोडीशी आर्थिक सुरक्षितता असते तेव्हा तिचा आत्मविश्वास वेगळ्याच पातळीवर असतो.
भीती का ठेवायची मनात? कारण का महिलांना भीती वाटते माहिती आहे का? पैसे संपून जातील म्हणून स्वतःवर कधीच इन्व्हेस्टमेंट करत नाहीत. माझ्यासोबत फसवणूक होईल हे आधीच डोक्यामध्ये फिक्स करून ठेवलेले असते. लोक काय म्हणतील या भीतीमुळे तर आपण निर्णय कधी घेतच नाही आहोत. त्या लोकांचा विचार करेपर्यंत मी काय करू शकते हे तर तुम्ही विचार करा. निर्णय घेत नाही म्हणून तुमची परिस्थिती बदलत नाही, लक्षात ठेवा. उशीर म्हणजे सुद्धा एक निर्णयच असतो. महिलांना घरासाठी सगळं करता येतं, पण स्वतःसाठी विचार करायला विसरतात. स्वतःवर खर्च करणं चुकीचं नाही, स्वतः काहीतरी नवीन शिकणं चुकीचं नाही, स्वतः पुढे जाणं चुकीचं नाही. आधी महिला मजबूत असतील तरच कुटुंब आपोआप मजबूत बनेल. तुम्हाला जर पैसे वाढवायचे असतील तर आधी पैशाची किंमत करायला शिका, स्वतःची किंमत करायला शिका, कौशल्य शिका, वेळेची किंमत ओळखा, स्वतःवर गुंतवणूक करायला शिका. पैसे बँकेत ठेवण्याआधी मेंदूत आणि तुमच्या कौशल्यात गुंतवणूक करा. कारण तुम्ही जर पैसे तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये आणि तुमच्या भावनांमध्ये जर गुंतवून ठेवत असाल तर तुमच्याकडचा पैसा कुठेच जाणार नाही. ओके, आज एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसे तुमच्यावर राज्य करू नयेत, तुम्ही पैशावर नियंत्रण ठेवा. आज ऐकलेली एकतरी गोष्ट मनापासून अंमलात आणा, कारण पैसा हा एक असा मित्र आहे जो आपल्या वाईट काळातही आपल्यासोबत असतो आणि चांगल्या काळातही आपल्यासोबत असतो. त्यासाठी पैशांबद्दल तुम्हाला कसे विचार करायचे आहेत हे आजच ठरवा, कारण तुम्ही जे विचार कराल त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत जातात. तुम्ही निगेटिव्ह विचार करत असाल पैशाबद्दल तर तुमच्याकडे पैसा कधीच टिकणार नाही. तुम्ही जर पैशाबद्दल चांगला आणि पॉझिटिव्ह विचार करत असाल तर पैसे तुमच्याकडून कोणी ओढून घेतलं तरी जाणारच नाही. कधी कुठून कसा पैसा येत असेल हे तुम्हालाही कळणार नाही. त्यासाठी Money Psychology हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त पैसे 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 करता, पण पैशाचं काय असतं, पैसा काय आहे, आपल्या आयुष्यात ते किती इम्पॉर्टंट आहे, तुम्ही त्याला कसं ट्रीट करता, या सगळ्या गोष्टीसुद्धा युनिवर्स पाहत असतो. त्यासाठी तुम्ही फक्त पैसा कमवण्याच्या मागे नका पळू. तुम्ही येणाऱ्या पैशांचं स्वागत कसं करता, येणाऱ्या पैशांना किती कृतज्ञ ठेवता. अहो, तुमच्याकडे पैसे येत असतील तर त्या पैशाला thank you म्हणा, दुप्पटपटीने पैसे येतील. तुम्ही जर पैसा आला इथे तिथे ठेवून टाकला, पैसा तुमची कदर कधीच करत नाही.
त्यासाठी पैसा जर तुमच्याकडे टिकून राहायचा असेल तर पैशाला thank you बोलत चला, कृतज्ञ व्यक्त करत चला. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा तुमच्या आसपास, तुमच्या ओळखीमध्ये अशी महिला असेल की जिला Money Psychology खूप महत्त्वाची वाटत असेल, त्या महिलाला हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नक्की तिला मदत होईल. आणि आजपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजही सबस्क्राईब करून घ्या, कारण Money Psychology बदलली तर आयुष्य नक्की बदलेल.